हाय फ्रेंड, मी सुरेखा. आता आज मी तुमच्यासाठी न्यू रेसिपी म्हणजे आमरस आणि आमच्याकडे आमरसबरोबर काय काय खातात ते सगळं दाखवणार आहे. तर आता मम्मी आमरस बनवणार आहे, तर त्यासाठी काय काय लागतं ते तयारी करत आहे मम्मी. तर चला मी दाखवते तुम्हाला मस्त काय बनवते मम्मी. तर
हा.
काय झालं?
या म्हणलं आता कोणी कोणी आणू ना कोणी तिथलं असं तुम्हाला खात्यानं खाणे चटणी.
सांड्या झाल्या पण तळून
काय नाही.
सुकलं ते का वातड झाले?
असं काय नाही चुकलं बघ.
सांड्या कुठे एवढ्याच घेतल्या?
विचारे खाली.
अच्छा, हा मग हिच्यात भुगा कर ना, मग एका थैलीत भरून ठेवता येईल.
मला मला आता.
शेवया कोणी दिल्या होत्या का आपल्या घरच्याच आहे या सगळ्या?
काम कर मला म्हणजे सोन्याच्या मामी दिला काही त्या म्हणजे एवढं करून राहिली.
हां.
मी म्हणलं मला सगळ्या बोलवलं मला बाहेरच खायला. काय साधायला तसे केलं तर जेवण जातं ना.
हां हां, आजीला आणि बाबाला ठेवशील ना ताट?
मग खबर म्हणून. हा बस वाटतं.
थोडं थोडं पाणी तेवढं बस होईल का मम्मी?
आता
पाणी मला वाटतं कमी होईल.
लय मोठं वाजायला पुरती आहे ना.
हां, बस झालं.
बस झाले.
पाणी पाहिजे होतं त्याला अजून. शेवई शेवई. ए टाकल्या, काय करतो तू बंतू? आमरस बनवून रेडी आहे, बघू शकता मी आमरस बनवला.